मित्रांनो बघू शकताय, अं, आपल्या सातारा जिल्ह्यामध्ये रहिमतपूर गावचा एकदम जातीवंत विपुल ड्रायव्हर रहिमतपूर बैलगाडी क्षेत्रामध्ये अनेक नाव आहे, वळू क्षेत्रामध्ये नाव आहे. आपल्या एक चांगली वस्तू बऱ्याच दिवसातून आज बाहेर बघायला मिळाली. आम्ही बघत होतो परंतु लोकांना बघायला आज पहिल्यांदाच मिळाली. माप बघू शकताय तुम्ही, पलीकडे साईडनं जा, माप तुम्ही बघू शकताय, एकदम जबरदस्त माप आहे. विपुल ड्रायव्हर रहिमतपूर यांच्या दावणीचा हा जातीवंत बैल तयार करायचा म्हटलं तर अतिशय जीवाच्या आतडीवर येस्तोवर काम करायला लागतंय. ड्रायव्हर नमस्ते.
नमस्ते.
अं, काय आता जाती जाती काय आहे किंवा कसं?
पण तेवीस महिने, तेवीसावा महिना चालू आहे.
हा
दात काय अजून नाही पडला. आता दात म्हणजे अडीच वर्षानं दात, दोन वर्ष पुढच्या महिन्यात पूर्ण होते.
हा हा तेवीस महिन्याचा खोंड आहे. आणि माप बघा मित्रांनो, फक्त तेवीस महिन्याचा खोंड आहे आणि अजून नाही ना रेतनासाठी चालू नाही.
नाही
किती साधारण किती वर्षाचा झाले म्हणून किंवा किती महिन्याचा?
नाही, रेतनासाठी क- कधीतरी एखाद्या गाईला चालू केलाय, पण कधीतरी महिन्यात नाही एखाद्या गाईला.
हा, एखाद्या गायला मग साधारण अडीच दोन अडीच वर्षाच्या पुढे चालू करायला.
एखाद्या अडीच पावणे तीन वर्षाच्या पुढं रेग्युलर चालू आहे.
आता जात कुठली याची?
धनगर कोसा, चित्रा कोसा.
धनगर कोसा केला, चित्रा कोसा. अं, बघा व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही बैल बघू शकताय. आता चांगला येणाऱ्या काळामध्ये आपल्या सातारा जिल्ह्याला एक वळू मिळणार आहे. वळूसाठी चालणार आहे चालू.
हो, वळू.
मोबाईल नंबर आपला सांगा व्हिडिओच्या माध्यमातून. वासराचा पारा बघू शकताय तुम्ही. मोबाईल नंबर सांगा.
शहाऐंशी डबल झिरो बत्तीस एक्क्याऐंशी एकवीस.
हा. परत एकदा मोबाईल नंबर सांगा,
शहाऐंशी डबल झिरो बत्तीस एक्क्याऐंशी एकवीस.
गाव पत्ता सांगा.
मुक्काम पोस्ट रहिमतपूर, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा.
अं, मंडळी माप काय होईल बघा, एक गुंठाही तसं म्हणायला गेलं तर विपुल ड्रायव्हरच्या घरी जमीन नाही, परंतु एक खिलार क्षेत्रावरती असणारं प्रेम, खिलार क्षेत्रावरती असणारी आवड आणि त्यातून ही वस्तू घडवायचं म्हणजे सोपं नाही. आता बैलगाडी क्षेत्रात अनेक जणांना बैल घेतलेत, पण अशा वस्तू काय तयार करणं, अशा वस्तू संगोपन करणं ही फार मोठी जिगरीची गोष्ट आहे. बघा तुम्ही आज एवढा तेवीस महिन्याचा खोंड जरी दिसत असला तरी त्याच्या पाठीमागचं कष्ट काय आहे.
लय कष्ट घेतलं मी. सहा महिन्याचा खोंड आणला होता, एवढा एवढा त्याच्या पोटाखालनं झाले एवढाच होता.
हा हा
पण मी आजपर्यंत बैल पळी ह्या बैला एवढं कष्ट कोणा कुठल्याच बैलाला घ्यावं नाही लागलं. बैलाला मला त्रास पण तेवढा दिलाय, पण घडवावं लागलं शेवट.
घडवायला लागले.
नाही घडवायला लागतंयच ना, त्रास किती पण झाला तरी घडवलं पाहिजे.
अं, बघा व्हिडिओच्या माध्यमातून माप बघू शकता. आपण घरी जाऊन एखादी परत एकदा विपुल ड्रायव्हरची अजून सुद्धा घरी सुद्धा आपल्याकडे वळवय
घरी अजून एक आदत एवढ्याच मापाचा आहे कोसा खिल्लार, पण तो आणला नाही.
हा आणि
घरी एक मोठा बैल आपला जातीवंत असा धनगरी कोसा खिल्लार बैल परवा पुसेगावच्या प्रदर्शन अं, बाजारात फिरवायसाठी आणला होता.
हा फिरवाय.
अजून पाच बैल घरी आहेत.
आज ह्यो पहिल्यांदाच काढला बाहेर, म्हणजे लोकांना माहित नाही हा तुमच्याकडे अजून.
पहिल्यांदाच आणलाय, पहिल्यांदाच. हो हो, पहिल्यांदाच आणलाय.
बघू शकताय बाजारातलं खरं आकर्षण म्हटलं तरी चालेल आणि शेवटच्या कोपऱ्यात आहे.
मन मंदिरात तुझीच आरास, भक्तिभाव आज आला या भरास.